राजकीय प्रचार तोफा आज थंडावल्यात, पण प्रचार दरम्यान रोकड किंवा सोनं चांदी जप्त होण्याच्या अनेक बातम्या आपण ऐकल्या असतीलच आणि वाचल्या सुद्धा असतील. हे कसं शक्य आहे? निवडणूक पारदर्शक, भयमुक्त आणि निष्पक्ष पद्धतीने पार पडाव्यात यासाठी निवडणूक आयोग आचारसंहिता लागू करतं. यामध्ये प्रचार, खर्च, रॅलीज, सभा, मिरवणुका, बॅनर्स यासाठी नियम असतात. उमेदवार या नियमांचं पालन करतो की नाही हे निवडणूक अधिकारी बघत असतात. मतदारांना प्रलोभन देण्यासाठी रोख रकमेचा वापर केला जात असतो. यावर नजर ठेवण्यासाठी आयोगाचं भरारी पथक धाडी टाकत असतं. नाकाबंदी करून गाड्या तपासत असतं. या दरम्यान महाराष्ट्रात यंदा विक्रमी काळा पैसा आणि दागदागिने आयोगाने जप्त केलेले आहेत. या पैशांचं पुढे काय होतं हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. Gheun Taakमध्ये आपलं मनापासून स्वागत. मतदारांना आकर्षित करण्यासाठी प्रत्येक उमेदवार जीवाचं रान करतोय. काही जण तर चक्क पैशांचं आमिषही दाखवत आहेत. शहरांच्या नाक्यांवर वाहनांची कसून तपासणी केली जाते. रोख रक्कम आणि दारू जर सापडली तर त्याची कसून चौकशी होते. कागदपत्रांची पडताळणी केली जाते. याच गोष्टी अवैध असतील तर त्या जप्त केल्या जात आहेत. निवडणुकीच्या तारखांची घोषणा झाल्यापासून भरारी पथकांचं काम सुरू होतं. ते मतदान संपेपर्यंत चालतं. निवडणुकीदरम्यान मतदारांना भेटवस्तू, दारू, पैसे यांचं आमिष दाखवलं जातं. I P सीच्या कलम एकशे एकाहत्तर आणि एकशे बहात्तर अंतर्गत हा गुन्हा मानला जातो. लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम एकशे तेवीस अंतर्गत सुद्धा हे भ्रष्ट आचरण मानलं जातं. आचारसंहिता उल्लंघन करणाऱ्यांवर भरारी पथके कारवाई करतात. जेव्हा कधी दारू आणि पैसे वाटपाची तक्रार मिळते, भरारी पथकं तत्काळ घटनास्थळी पोहोचतात. तक्रारीनुसार तिथे रोख रक्कम आढळली तर ताब्यात घेतली जाते. प्रकरणाचा रिपोर्ट आणि व्हिडिओ मॅजिस्ट्रेटद्वारे राज्य मुख्य निवडणूक अधिकाऱ्याला पाठवला जातो. भरारी पथकाच्या अधिकाऱ्याकडून एफ आय आर नोंदवला जातो. पन्नास हजार रुपयांपेक्षा अधिक रक्कम, दारू किंवा शस्त्र सापडली तर संपूर्ण घटनाक्रमाचा व्हिडिओ बनवला जातो. आता समजून घेऊया जप्त केलेली रक्कम कशी मिळवली जाऊ शकते ते. निवडणूक काळात पोलीस जी रोख रक्कम जप्त करतात ती आयकर विभागाकडे सुपूर्द केली जाते. ज्या व्यक्तीकडून पोलीस ही रोख रक्कम जप्त करतात ती व्यक्ती या रकमेवर दावा दाखवू शकते. ती रोख रक्कम आपलीच असल्याचं आणि ती अवैधरित्या कमावली नसल्याचं त्या व्यक्तीला सिद्ध करून दाखवावं लागतं. त्यासाठी योग्य ते कागदपत्र जमा करावे लागतात. ते सिद्ध होऊ शकलं तर ते पैसे परत मिळतात. तसंच जर अशा जप्त रकमेवर कोणी दावा दाखवला नाही तर ती रक्कम सरकारी तिजोरीत जमा केली जाते. ज्यांची रक्कम आहे त्यांना परत करताना ती दहा लाख रुपयांपेक्षा जास्त आहे त्यांना रक्कम रिलीज करण्याआधी इन्कम टॅक्स नोडल ऑफिसरला द्यावी लागते.
अपिलीय समितीच्या आदेशानुसार रोख रक्कम आणि किमती वस्तू रिलीज होतात. आता जाणून घेऊया बारा नोव्हेंबर पर्यंत किती मालमत्ता जप्त करण्यात आली आहे ते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मुंबई शहरात चार कोटींची संपत्ती जप्त करण्यात आली होती. राज्यात आतापर्यंत एकूण चारशे त्र्याण्णव कोटी सेहेचाळीस लाखांची मालमत्ता जप्त करण्यात आलेली आहे. मुंबई उपनगरातून एकशे अडतीस कोटी एकोणीस लाख रुपये जप्त करण्यात आलेले आहेत. मुंबई शहरातून चव्वेचाळीस कोटी पंच्याण्णव लाखांची मालमत्ता जप्त करण्यात आलेली आहे. आजच नाशिक शहरातील एका हॉटेलमधून पाच कोटी रुपये जप्त करण्यात आले आहेत. एकूणच प्रचार तोफा आता थंडावल्या आहेत. अखेरच्या क्षणापर्यंत सगळे राजकीय पक्ष, नेते, उमेदवार आणि कार्यकर्ते आपापल्या पद्धतीने जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतील. कोणाचं पारडं किती जड आहे आणि आपला प्रचार योग्य त्या पद्धतीने करून कोण निवडून येईल हे तेवीस तारखेलाच समजेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.